नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरची लाडकी मालिका सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागात काय नवीन ट्विस्ट येणार आहे हे आज आपण बघणार आहोत. तर सावळ्याची जणू सावली ह्या मालिकेमध्ये तुम्हाला माहिती की जयंती आणि तिचा नवरा सखदेव हे मेहेंदळे कुटुंबाच्या घरात आलेले असतात आणि जेव्हा ते जेवायला बसलेले असतात तेव्हा तिलोत्तमाकडनं त्या दोघांचा अपमान होतो, ज्यावर जयंती तर ही बिनलाजी असती, ती सोडून देती. पण मित्रांनो, सखदेव याला मनाला खूप लागतं आणि तो कमी जेवण करून तिथून निघून जातो. तर मित्रांनो, दुसरीकडे सारंग हा सावलीची माफी मागत असतो की मला माफ कर, जसा पाहुणचार तुम्ही आमचा केला तसा आम्ही तुमचा करू शकलो नाही, याचं मला वाईट वाटत आहे. त्यावर सावली बोलते की तुम्ही जे दुपारी माझ्या घरच्यांबद्दल चांगलं बोलले आणि तिलोत्तमाला मॅडमला जसं तुम्ही समजून सांगितलं तेव्हाच माझं मन खूप भरलं आणि तुम्ही आमच्यासाठी जेवढं करताय ते खूप आहे. तर मित्रांनो, दुसरीकडे सारंगचा सक्का मोठा भाऊ म्हणजेच राजकुमार हा सारंगच्या विरुद्ध प्लॅन करत असतो की सारंग हा आईच्या खूप जवळच झालेला आहे आणि असंच जर चालू राहिलं तर सगळा बिझनेस हळूहळू सारंगकडेच जाईल, म्हणजे सारंगच ह्या बिझनेसचा मालक होईल. आणि हे जर होऊन द्यायचं नसेल तर सारंगचं काही ना काही करावं लागेल. सारंगला संपवा जरी लागलं तरी चालेल, पण बिझनेस माझ्यात हाती आला पाहिजे आणि मीच आईच्या जवळ राहिलो पाहिजे, असा प्लॅन मात्र राजकुमार करत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की ह्या मालिकेचा सगळ्यात मोठी विलन ही ऐश्वर्या असेल किंवा तिलोत्तमा असेल किंवा जयंती असेल, तर मित्रांनो हा खूप मोठा ट्विस्ट हा सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये आलेला आहे की त्याचा सक्का भाऊ, सारंगचा सक्का भाऊ राजकुमार हा सारंगच्या विरोधात आपल्याला प्लॅन करताना दिसलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की हा जो नवीन विलन आलेला आहे जो की सारंगचा भाऊच आहे सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये, त्यावर सारंगचा काय इफेक्ट पडेल आणि सावली कसं सारंगला वाचवेल हे पाहणं मात्र रंजक राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडते का? ही जर मालिका तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमचे चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.